हे कुणकेश्वरा, हे विश्वेश्वरा,
हे कुणकेश्वरा, हे शिवशंकरा,
काळजी तुका रे ह्या कोकणची कोकणेश्वरा, हे कोकणेश्वरा.
हे कुणकेश्वरा, हे शिवशंकरा,
हे कुणकेश्वरा, हे शिवशंकरा.
झालं म्हणजे आता झाले पण झालं यांची दिला असते बदली करून.
खाली जाता. तर मित्रांनो, तुम्हाला हे समोर दिसत असणार पवनचक्की आहे आणि हा मिठमुंबरी रोड आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता डायरेक्ट कुणकेश्वर रोडने जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे श्री क्षेत्र कुणकेश्वर नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. चला तर आज भेटूया आपण श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये, जे पांडवकालीन जे अज्ञातवासात असताना प्रतिकाशी निर्माण करण्याचा निश्चित केलं होतं ते शिवपिंडी आपण बघणार आहोत आज. आणि आपण आता बीचवर आहोत मित्रांनो, पाठीमागे बघू शकता. आणि ह्याच ठिकाणी मित्रांनो आपल्याला शिवपिंडी दिसणार आहेत. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आपण आता बीचवर आलो आहोत आणि तुम्हाला शिवपिंडी दाखवण्याचा प्रयत्न करतो. जे पांडव आणि अज्ञातवासात असताना जे प्रतिकाशी म्हणून कोरण्याचा संकल्प केला होता. मित्रांनो, ही शिवपिंडी दिसते तुम्हाला पांडवकालीन, परत तिचं पुढे पण एक आहे आणि आता भरती वाढत चालली, आपण मागे जाऊ. एक शिवपिंडी आहे आणि ही बघा, ही एक इकडे आहे. मित्रांनो, पाण्याचा मारा झेलून पण हे झिजलेले नाही आहेत.
निघाले दोघांची.
मित्रांनो, हे बघा, आता हे एक शिवलिंग आहे, बाकीचे आपण पाण्यामध्ये बघितले.
ठीक आहे, ठीक आहे.
अर्धवट आहे बघा, कोरण्याचं काम वगैरे राहिलेलं.
आणि आहेत रे, पण हे तर सगळं.
तर मित्रांनो, ते एक शिवलिंग दिसते असेल तुम्हाला, हे बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. ते एक शिवलिंग आहे मित्रांनो आणि आता भरती पण वाढत चालली आहे. बरेचसे आपण शिवलिंग वगैरे दाखवले. हे बघा, हे इथे एक आहे, त्या ठिकाणी एक आहे. बरेचसे मित्रांनो पाण्याखाली पण आहेत, ते आता भेटत नाही आहेत शोधून पण. हे बघा, ही एक आहे शिवपिंडी. मित्रांनो, ही पांडवांनी अज्ञातवासात असताना प्रतिकाशी निर्माण करणे म्हणजे 107 शिवलिंग ह्या कुणकेश्वर क्षेत्रामध्ये कोरलेले आहेत. तर आपण आता ही बघितली आहे शिवपिंडी, त्याच्या बाजूला एक आहे. हे बघा, इच्छा असेल तर सर्व काही भेटतं, तर त्याचं फळ आपल्याला भेटलं आहे. इच्छा होती आज शिवपिंडीचं दर्शन घडवावं. आता हे बघा, इथे एक आहे मित्रांनो, म्हणजे पांडवांनी जी प्रतिकाशी निर्माण केली याच ठिकाणी क्षेत्र कुणकेश्वर. इथला परिसर आणि शिवशंकराचे हे स्थान असताना त्यांना एक कल्पना सुचली की इथे पण प्रतिकाशी निर्माण करण्याची. कुणकेश्वरला प्रतिकाशी दर्जा का, याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. दर्जा का याचे कारण हे दैविक आहे मित्रांनो.
पांडवजी अज्ञातवासात असताना श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे आले व त्यांना इथला निसर्ग आणि शिवशंकराचे आदस्थान पाहून त्यांना काशी विश्वेश्वर आठवला, जो क्षेत्र काशी म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे इथे प्रतिकाशी निर्माण करण्याचा त्यांनी निश्चय केला. दक्षिणेत पण प्रतिकाशी निर्माण व्हावी. काशी विश्वेश्वराची आठवण झाली आणि इथे पण दक्षिण काशी निर्माण करण्याचा त्यांनी निश्चित केला आणि एका रात्रीमध्ये 107 शिवलिंग निर्माण केले तिथे. ते आता आपल्याला ठराविकच आपल्याला दिसलेले आहेत. कुणकेश्वर मंदिराच्या बरोबर इथे समोरच आपले एक दुसरे शिवलिंग दिसले, ShivPindi. आणि असा एक मला बघायचे असेल तर नक्की येऊ शकता. तर मित्रांनो, एक क्षणी प्रयत्न केला होता, पण पहाट झाल्यामुळे 108 शिवलिंग निर्माण करण्याचा त्यांनी निश्चित केलेलं होतं. इथे प्रतिकाशी निर्माण झाली, बरोबर 107 शिवलिंग झाले आणि त्यावेळी पहाट झाली, त्यामुळे त्यांनी काम थांबवलं ShivPindi निर्माण करण्याचं. मित्रांनो, समुद्राच्या अंतर्गत हालचालीमुळे आपल्याला सर्वच शिवलिंग दिसत नाही. ज्यावेळी ओटी किंवा भरती असते त्यावेळी आपल्याला समजतं, ओटी असते त्यावेळी बरेचसे शिवलिंग आपल्या दृष्टिक्षेपात पडतात, आपल्या नजरेस पडतात. आणि तुम्हालाही बघायचं असेल तर नक्की विजिट करा. चला आता भेटूया श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरामध्ये. मित्रांनो, या शिवलिंगामुळेच श्री क्षेत्र कुणकेश्वरला कोकण काशी हे नाव सार्थ ठरले आहे. चला आता आपण आता मंदिरामध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला शूट करायला भेटतं का आतमध्ये, परमिशन वगैरे घेऊ आणि जाऊ. 7 शिवलिंग आहेत, त्यापैकी आपल्याला ठराविकच शिवलिंगे आपल्या नजरेस पडली आहेत. त्याचा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप न करता सर्व संपूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम आलात ना तर इथे तुम्हाला CCTV कॅमेऱ्यामध्ये प्रत्यक्ष शिवशंकराचे दर्शन मिळेल. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊ.
इथे तुम्हाला नंदी पाहायला भेटेल. मित्रांनो, गर्दी आहे याच जाण्यासाठी, इथून बाहेर येण्यासाठी.
तुम्ही अगोदर फोटो काढायला सुरुवात केली, आम्ही काय सांगणार?
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, एक लाईक करा नक्की. चला आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि एका रात्रीमध्ये पांडवांनी जे मंदिर बांधलं एका दगडामध्ये एका रात्रीमध्ये, ते आपण दाखवणार आहोत. तुम्ही पण सजेस्ट करा कोणतं मंदिर असेल, कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही जास्तीत जास्त सांगा कोणतं मंदिर असेल हे. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय कुणकेश्वर.